पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी तामिळनाडूच्या मुख्यमंत्री नाश्ता योजनेची प्रशंसा केली आहे. ही योजना पंजाबमध्ये लागू करण्यावर विचार करत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तामिळनाडू सरकारने सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली ही योजना आता राष्ट्रीय स्तरावर कौतुकास पात्र ठरत आहे. मुख्यमंत्री मान यांनी सोमवार ऑगस्ट सव्वीस दोन हजार पंचवीस रोजी चेन्नईत तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टालिन यांची भेट घेतली. भेटीनंतर त्यांनी या योजनेचा सखोल अभ्यास केला असून तिच्या सकारात्मक परिणामांनी ते प्रभावित झाले आहेत, असे सांगितले. तामिळनाडूच्या या योजनेअंतर्गत पहिली ते पाचवीच्या सरकारी शाळेतील मुलांना सकाळी मोफत नाश्ता दिला जातो, ज्यामुळे त्यांची पोषण स्थिती सुधारते आणि शाळेतील उपस्थितीही वाढते. भगवंत मान यांनी सांगितले की पंजाबमधील मुलांनाही चांगले शिक्षण आणि पोषण मिळावे यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. ही योजना इतर राज्यांसाठी एक आदर्श बनू शकते की मुलांचे आरोग्य आणि शिक्षण कसे एकत्रितपणे सुधारले जाऊ शकते.